नमस्कार, मी anuradha tambolkar. Aapli sanskruti by anuradha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आपल्या या चॅनलवर आपल्या संस्कृतीबद्दल थोडक्यात पण महत्त्वाची माहिती देण्याचा मी प्रयत्न करत असते. आज आपला विषयसुद्धा तसाच वेगळा आहे बरं का, निर्माल्य. खरं म्हणजे निर्माल्य हा जर शब्द आपण घेतला किंवा निर्माल्य म्हटलं तर आपल्या लक्षात येतं की देवावर वाहिलेली, दुसऱ्या दिवशी काढलेली ते निर्माल्य, त्यात एवढं काय सांगण्यासारखं आहे. पण खरंच निर्माल्याबद्दल सुद्धा आपल्याला बरंचसं बोलण्यासारखं आहे. फुलं वाहून देवाला अलंकृत करणे म्हणजेच पूजा असा मला आमच्या गुरुजींनी अर्थ सांगितला. आता प्रत्येक देवाला त्याची आवडीची फुलं वेगळी असतात, काही सुवासिक असतात, काही छान रंगांची असतात, का कुणाला पिवळ्या रंगाची फुलं आवडतात, गणपती बाप्पाला लाल रंगाची फुलं आवडतात आणि त्याप्रमाणे आपण फुलं ही देवाला वाहत असतो. त्यातला चाफा, पारिजातक, बकुळ, गोकर्ण झाला, ही फुलं सगळ्या देवांनाच आवडत असतात. ज्यावेळेला आपण पंचोपचार पूजा करतो किंवा षोडशोपचार पूजा करतो त्यावेळेला आपण देवालाही पुष्प वाहत असतो. आता पुष्प किंवा फुलं देवाला व्हायची कशी, तर फुलं वाहताना नेहमी देठाकडची जी बाजू असते ती देवाकडे आपण करायची असते आणि मग ते फूल देवाला व्हायचं असतं. आता याचप्रमाणे आपण देवाला हार वाहतो किंवा देवी असेल तर तिला वेणी वाहतो किंवा गजरा घालतो, अशा अनेक पद्धतीने आपण पूजेचे अलंकार देवाला किंवा देवीला वाहत असतो. ही जी वाहिलेली फुलं असतात ही दुसऱ्या दिवशी त्याचं निर्माल्य होतं. पण निर्माल्य आपण ज्यावेळेला दुसऱ्या दिवशी पूजेला जातो त्यावेळेला पटकन काढायचं आणि बाजूला टाकायचं का, तर तसं नाही. ते आपण निर्माल्य घ्यायचं, नंतर ते आपल्या कपाळाला लावायचं, त्याचा सुगंध घ्यायचा आणि नंतर मग ते निर्माल्य आपण बाजूला काढतो. परंतु शिवाला वाहिलेलं जे निर्माल्य असतं ना त्याच्या बाबतीत मात्र आपण असं करत नाही. निर्माल्य काढून टाकताना सुद्धा ते जमिनीवर टाकायचं नाही, ते सगळं एकत्र करायचं, त्याला पाय लागता कामा नये, कारण ते आपण देवाला वाहून मग त्याचं निर्माल्य झालेलं असतं. असंही निर्माल्य आपण कचऱ्याच्या बॅगेमध्ये किंवा पेटीमध्ये सुद्धा टाकू शकत नाही, ते आपण आपल्या बागेमध्ये एखाद्या कुंडीमध्ये टाकू शकतो किंवा का काही ठिकाणी निर्माल्य गोळा करण्याचे सेंटरसुद्धा असतात, तिथेही आपण निर्माल्य नेऊन टाकलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा वाहत्या नदीमध्ये सुद्धा आपण निर्माल्याचं विसर्जन करू शकतो. निर्माल्याचं सुद्धा विसर्जन केलं असं आपण म्हणतो, ते निर्माल्य टाकून आलो किंवा काय असे शब्द आपण वापरत नाही. समजा जर आपल्याकडे गच्ची असेल किंवा ऊन असेल तर असं निर्माल्य गच्चीवर आपण सुकवून घ्यायचं आणि मग त्याचं बी म्हणून सुद्धा काही वेळेला आपण वापर करू शकतो किंवा त्याचं खत म्हणून सुद्धा आपण आपल्या बागेमध्ये त्याचा उपयोग करू शकतो. आता माझ्या बाबतीत घडलेली मी एक गोष्ट सांगते. माझे आजोबा श्रीरामपूरला असतात मोकाशी म्हणून, ते एकदा माझ्या घरी आले होते, म्हणजे माझ्या सासरी आले होते. तर ते ज्या वेळेला आले होते तर त्यांनी आल्या आल्या आधी देवाला नमस्कार करायला ते देवघरात गेले. त्यांनी देवाला नमस्कार केला आणि मला विचारलं, का गं पूजा झाली का? म्हटलं नाही हो आप्पा, आज मला जरा उशीर झाला त्यामुळे पूजा मी केलीच नाही आहे, फक्त मी आज नैवेद्य दाखवणार आहे किंवा दिवा लावणार आहे असं काहीतरी मी त्यांना सांगितलं. त्यावेळेला मी अतिशय लहान होते, एकवीस बावीस वर्षाचीच होते.
त्यावेळेला मला आप्पांनी जवळ बसून सांगितलं की हे बघ, पूजा जरी तुला काही कारणाने करता आली नाही किंवा तू गावाला जरी जाणार असशील तरी निर्माल्य देवावर ठेवायचं नाही. अर्थातच कपाळावर प्रश्नचिन्ह होतंच, आजोबांच्या ते लागली लक्षात आलं आणि त्यावेळेला त्यांनी मला असं समजून सांगितलं की सुतक जर आपल्याला आलं असेल तर आपण त्या दिवशी किंवा त्यावेळेला आपण देवावरची फुलं काढू शकत नाही, कारण आपण देवाला शिवू शकत नाही, मग ते निर्माल्य तसंच राहतं. म्हणजे ह्या अशा प्रसंगी आपण निर्माल्य देवावरचं काढत नाही, पण रोजच्या आपल्या जीवनामध्ये आपण पूजा करत असतो, देवाची प्रार्थना करत असतो, अशा वेळेला मानस पूजा केली तरीसुद्धा चालते, परंतु निर्माल्य मात्र नक्की काढून टाकलं पाहिजे असं मला त्यांनी सांगितलं. आणि त्यांची ती शिकवण अजून माझ्या लक्षात आहे आणि त्यामुळे निर्माल्य कधी देवावर मी राहू देत नाही. आणखीन एक आहे, समजा आपण आता गावाला जाणार आहोत आणि गावाला जर आपण जाणार असू तर मग निर्माल्याचं काय करायचं? अशा वेळेला आपण देवाला फुलं व्हायची नसतात, फुलं म्हणून अक्षता व्हायल्या तरीसुद्धा चालू शकतात. म्हणजे बघा, प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारणं असतात. ते निर्माल्यसुद्धा ज्यावेळेला आपल्या हातून खाली पडतं किंवा कुठे पडलेलं असेल तरीसुद्धा त्याला पाय लागता कामा नये, कारण ते देवावर वाहिलेली फुलं असतात. ज्यावेळेला मी पुस्तक लिहिलं किंवा ह्यावर व्हिडिओ करायला सुरुवात केली त्यावेळेला ही ज्यावेळेला मला माहिती निर्माल्याबद्दल माहिती वेळ मिळाली त्यावेळेला असं वाटलं की तुम्हाला शेअर करायला काही हरकत नाही आणि म्हणून त्यावर निर्माल्यावर मी हा आजचा व्हिडिओ केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपली संस्कृती by anuradha या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला आणखीन कुठल्या कुठल्या गोष्टींवर किंवा कुठल्या विषयावर माहिती हवी असेल तेही मला कळवा. आपण नक्की या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओज करूया. धन्यवाद.